सूर्यदेवाचा जन्म कसा झाला जाणून घ्या पौराणिक कथा हिंदू धर्मात पंचदेवांपैकी एक सूर्यदेव मानले जातात ज्योतिषशास्त्रातही सूर्याचं मोठं महत्त्व आहे ज्योतिषनुसार सूर्याला ग्रहांचा राजा मानलं जातं हा मनुष्याच्या जीवनात मान सन्मान पिता पुत्र आणि यशकारक मानला जातो ज्योतिषनुसार सूर्य दर महिन्यात एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो या प्रकारे बारा राशीमध्ये सूर्य एक वर्षात आपलं चक्र पूर्ण करतो सूर्याला आरोग्य देवता मानलं जाते सूर्यप्रकाशानेच पृथ्वीवर जीवन शक्य आहे सूर्याला प्रतिदिन जल अर्पण केल्याने भक्ताला आध्यात्मिक लाभ प्राप्त होतो सोबतच आरोग्य लाभही प्राप्त होतो पण काय तुम्हाला माहीत आहे का सूर्यदेवाचा जन्म कसा झाला होता जाणून घ्या सूर्यदेवाच्या जन्माची पौराणिक कथा पौराणिक कथेनुसार पहिले हे संपूर्ण जग प्रकाशरहित होतं त्यावेळी कमल आणि ब्रह्माजी प्रगट झाले त्यांच्या मुखातून प्रथम शब्द ओम निघाला जो सूर्याच्या तेजरूपी सूक्ष्मरूप होता त्यानंतर ब्रह्माजीच्या चार मुखातून चार वेद प्रगट झाले जे ओमच्या तेजात एकाकार झालेत ही वैदिक तेजच आदित्य आहे जो विश्वाच्या अविनाशाचं कारण आहे हा वेद स्वरूप सूर्यच सृष्टीच्या उत्पत्ती पालन आणि संहाराचं कारण आहे ब्रह्माजीच्या प्रार्थनेने सूर्याने आपल्या महा तेजाला एकत्र करून स्वल्प तेजाला धारण केलं सृष्टीच्या रचनेवेळी ब्रह्माजीचे पुत्र मरीची झाले ज्यांचे पुत्र ऋषी कश्यप यांचा विवाह अदितीसोबत झाला अदितीने घोर तप तपस्या करून भगवान सूर्याला प्रसन्न केलं ज्यांनी तिच्या इच्छापूर्तीसाठी सुषमना नावाची किरणेच्या रूपात त्यांच्या गर्भात प्रवेश केला गर्भावस्थातही अदिती चांद्रायनसारखे कठीण व्रताचं पालन करत होत्या तेव्हा ऋषी राज कश्यप यांनी क्रोधित होऊन अदितीला म्हटलं की तू या प्रकारे उपवास ठेवून गर्भस्थ बाळाचा जीव का घेते हे ऐकून देवी अदितीने गर्भातील बालकाला आपल्या उदरातून बाहेर काढलं जो आपल्या अत्यंत दिव्य तेजाने प्रज्वलित होत थो होता भगवान सूर्य बाळाच्या स्वरूपात त्या गर्भातून प्रगट झाले अदितीला मारिचम अंडम म्हटलं जाण्याचं कारण म्हणजे हे बालक मार्तंड नावाने प्रसिद्ध झाला ब्रह्मा ब्रह्मापुराणमध्ये अदितीच्या गर्भातून जन्मलेल्या सूर्याच्या अंशाला विवस्वान म्हटलं गेलं